म्हणजे शेवटी तुला जे करायचं होतं तेच केलं तू.
बाबा, मी तुम्हाला तुमच्या समोर घेऊन आले होते, मला मार्गच नाही दिसला दुसरा, म्हणून मी पळून जाऊन लग्न केलं.
अगं मग आम्हाला विचारायची सोंगण डोंगण तरी कशाला करायची? तुम्हाला झकच मारायची होती ना, मारायची ना मग आधी.
अहो बाबा, आम्हाला अशी झक नव्हती मारायची म्हणून तर तुम्हाला विचारायला आलो आम्ही, पण तुम्ही नाही म्हटलं, मग पर्याय नाही राहिला आम्हाला दुसरा कोणता तरी, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं.
आणि आता वर बाबाला सांगते का आम्ही बिनधास्त लग्न केलं, त्याच्यासाठी फोन केला तू?
अहो बाबा,
तोंडावर काळच फासायचं का आता तुला?
मला नव्हतं फासायचं तोंड काळ, तुमच्या तोंडाला काळं बिळं नव्हते, बोल समाजाचे बोलणे ऐकून घ्यायचे, म्हणून तर तुम्हाला म्हटलं होतं ना आमचं लग्न लावून द्या.
कशाचं काय आणि काय, शेवटी आहे ना कोण कोणाचं नसते दाखवून दिलं तू. पोरं सुद्धा उलटले आमच्या, असं वाटतं का?
अहो बाबा, मग मुलीला समजून घ्यायचं ना. मी तुम्हाला सांगित
काय समजून घ्यायचं? अगं नाही चालत बाई असं, तुला मी दहा वेळा सांगितलं, तुझ्या डोक्यातच ते खूळ भरलं होतं. आता लोकांना काय तोंड दाखवू मी?
अहो बाबा, मग ह्याचा विचार तुम्ही अगोदर करायला पाहिजे होता.
काय विचार करायचा, काय करायचं?
अहो
आता कोणासारखं झालं तुझ्या राक्षसी बाप मेला तुझ्यासाठी, परत थोबाड बघायला यायचो नाही मी.
बाबा, ऐका ना, तुम्ही असं नको बोलू, ऐका ना बाबा. बा, बाबा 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 असं कसं बोलू शकते बाप मेला म्हणून? आधी ते माझं लय प्रेम आहे रे त्यांच्यावर.
मानसी, होईल सगळं ठीक.
मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय.
होईल सगळं ठीक, अजिबात काळजी करू नको. आज न उद्या त्यांचा राग जाईल ग.
कधी जाईल?
आणि शेवटी तू लेकीच त्यांची, आणि लेकीवर बाप कधी चिडत नसतो. आज न उद्या जाईल राग त्यांचा, विश्वास आहे मला.
मला खरं तर ना मला त्यांच्या ना शब्दाच्या बाहेर जाऊन हे सगळं करायचं नव्हतं, पण काय करणार, आपल्याकडे पर्यायच नव्हता उरला काही.
शांत हो.
हा.
हं?